निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो. भूक पेरुनी राणी पंढरीस आलो, निघालो निघालो वारीला निघालो. आधी भेट घेतो मी चंद्रभागेची, आधी भेट घेतो मी चंद्रभागेची. शपथ तीज देतो नित्य वाहण्याची, निश्चयाचे बळ मी पांघरून आलो. निघालो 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 वारीला निघालो. पुंडलिका पाशी घालीन मी वाद, पुंडलिका पाशी घालीन मी वाद. अनाथ लेकराची ऐकणारे साद, अनाथ लेकराची ऐकणारे साद. माय माझी माती पोर आभाळाचे झालो, निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो. कानोपात्रा जनी फुगड्यात दंग, कानोपात्रा जनी फुगड्यात दंग. झाकरे विठ्ठला निर्भयाचे अंग, झाकरे विठ्ठला निर्भयाचे अंग. विवस्त्र वाळवंटी वस्त्र मी जहालो, निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो. नामा चोखा तुका शोधित हिंडतो, नामा चोखा तुका शोधित हिंडतो. माझ्याच विकृतीशी रोजचे भांडतो, माझ्याच विकृतीशी रोजचे भांडतो. अखंड चालणारा अंतरी दुभंगलेलो, अखंड चालणारा अंतरी दुभंगलेलो. निघालो निघालो वारीला निघालो, निघालो निघालो वारीला निघालो, वारीला निघालो.